लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी समोर येत आहे. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठी ही अतिशय महत्त्वाची बातमी आहे. लाडकी बहीण योजनेत महिलांना डिसेंबरचा हप्ता मिळाला आहे. त्यानंतर महिला जानेवारी महिन्याच्या हप्त्याची वाट पाहत आहेत. आता पुढच्या महिन्यात महिलांच्या खात्यात जानेवारीचा हप्ता जमा केला जाऊ शकतो, अशी माहिती समोर येत आहे. दरम्यान अद्याप याबाबत अधिकृत माहिती समोर आलेली नाही. लाडकी बहीण योजनेत महापालिका निवडणुकांआधी महिलांच्या खात्यात डिसेंबरचा हप्ता म्हणजेच पंधराशे रुपये जमा करण्यात आला. त्या अगोदर मागील वर्षाच्या शेवटच्या दिवशी महिलांना नोव्हेंबर महिन्याचा हप्ता देण्यात आला, म्हणजे एकतीस डिसेंबर या दिवशी महिलांना नोव्हेंबर महिन्याचा हप्ता देण्यात आला. त्यामुळे आता जिल्हा परिषदेच्या निवडणुकांआधी महिलांच्या खात्यात जानेवारीचा हप्ता जमा केले जाण्याची शक्यता आहे. जिल्हा परिषद निवडणुका पाच फेब्रुवारी रोजी होणार आहेत. पाच फेब्रुवारीच्या अगोदर महिलांच्या खात्यात जानेवारी हप्ता जमा होण्याची शक्यता आहे. दरम्यान जानेवारीतच महिलांना तीन हजार रुपये येणार असल्याचे बोलले जात होते. मात्र काँग्रेसने या विरोधात निवडणूक आयोगाला पत्र दिले. याबाबत अग्रिम पैसे देऊ शकत नाही असं निवडणूक आयोगाने सांगितलं. त्यानंतर एकच हप्ता दिला. आता पुढच्या महिन्यात जानेवारीचा हप्ता जमा केला जाणार आहे. तर जानेवारी महिन्याचा हप्ता कोणत्या महिलांना मिळणार नाही? तर लाडकी बहीण योजनेत काही महिलांना पुढचा हप्ता मिळणार नाही. लाडकी बहीण योजनेत महिलांना के वाय सी करण्यास सांगितले होते. के वाय सी न केल्यास महिलांना पैसे मिळणार नव्हते. दरम्यान आता याच महिन्यात अनेक महिलांना पैसे मिळाले नाहीत. त्यामुळे पुढच्या महिन्यात देखील के वाय सी न केलेल्या महिलांना योजनेचा लाभ मिळणार नाही. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.